आता डी एस पी साहेब खुर्चीवर, साहेब माझ्या बायकोचं मंगळसूत्र गेलं, मंगळसूत्र घालायचंच नाही. शाब्बास, तुमचं काम करीन, पण माझी एक अट आहे. काय? माझं नाव नका सांगू कोणाला. आता तुझं नाव नाही सांगायचं, तू काम करीन याची काय खात्री करून घ्यायची हो? शिर्डीमध्ये पैसा येत गेला, पण माणुसकी बर्फ वितळाव तशी वितळत गेली. भीमाशंकरचं आयुष्य म्हणजे चढ आणि उतार यांचा संगम आहे.
देशभरामध्ये पहिली ग्रामपंचायत बेलापूर आणि दुसरी शिर्डी या ठिकाणी भारतीय जनता पक्ष देशामध्ये पहिल्या सत्ता स्थानं जर निर्माण झाली असेल तर या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये बेलापूर आणि शिर्डी सारख्या ठिकाणी पहिल्यांदा भाजपला सत्ता मिळाली आणि त्याचे किमयागार, तो चमत्कार करणारे आदरणीय भाऊ आहेत, बाबूजी आहेत.
भाऊच्या विषयी काय बोलावं आणि काय न बोलावं हेच सूचना. इतकं त्यांनी मला सहकार्य केलं. आम्ही ज्या वेळेला निवडून आलो, निवडून आ- येताना.
शिर्डी शहरातील उद्योजक व माजी उपसरपंच भीमाशंकर मुरलीधर सोनवणे यांचा एक्क्याऐंशीवा अभिष्टचिंतन सोहळा शिर्डी शहरात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हॉटेल साई संगम येथे मोठ्या थाटात पार पडला. याप्रसंगी आपल्या मित्राच्या वाढदिवसानिमित्त जनसंघाचे कार्य अतिशय निस्वार्थीपणे पार पाडणाऱ्या जुन्या ज्येष्ठ नेत्यांनी उपस्थिती लावत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तर आपल्या वडिलांच्या सोबत शिर्डीचे राजकीय आखाडे गाजविलेल्या मित्रांना व्यासपीठावर येण्यासाठी संदीप सोनवणे आणि सुनील सोनवणे या दोघा भावंडांनी हात धरून मदत करत वडील भीमाशंकर सोनवणे यांनी दिलेल्या संस्काराची प्रचिती दिली. तुडुंब गर्दीत संपन्न झालेल्या सोहळ्याला अनेक वर्षानंतर वयाची सत्तरी ओलांडत ऐंशीच्या उंबरठ्यावर पोहोचलेले अनेक मित्र एकमेकांच्या भेटल्यावर एकमेकांविषयी असलेला आदरभाव उपस्थितांच्या नजरेतून सुटू शकला नाही. आपल्या कार्यानं शिर्डीच्या जडणघडणीत आगळे वेगळे स्थान निर्माण केलेल्या भीमाशंकर सोनवणे यांना शुभेच्छा देण्यासाठी शिर्डीसह पंचक्रोशीतील नातेवाईक आणि मित्रपरिवारानं तुडुंब गर्दी करत अक्षरशः रांगा लावल्याचं दिसून आलं. तर या प्रसंगी सत्कारासाठी आणलेले शाल आणि पुष्पगुच्छ मोठ्या प्रमाणात गोळा झाले होते. यावेळी संघाचे ज्येष्ठ नेते बाबूरावजी पुरोहित, माजी सरपंच सुभाष तात्या कोते, ज्येष्ठ नेते एकनाथ गोंदकर, डॉक्टर मधुकर देशमुख, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, गजानन शेरवेकर, दत्तात्रय लुटे, सतीश गंगवाल, संजय संकलेचा, पत्रकार प्रमोद आहेर, फकीरा लोढा, राजेंद्र जगताप, प्रतापराव जगताप, संजय आप्पा शिंदे, सचिन तांबे, कुंभार समाजाचे अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर, सचिन तुरकणे, दत्तात्रय लुटे, ललित गंगवाल आदींसह मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता.
दांडगी ठेवून पंढरपूरला पायीवारी करतो, त्या व्यक्ती आपल्यामध्ये राहून शंभर म्हणजे त्यांच्या वयाचं शतक पूर्ण करतील ही सगळ्यांना खात्री आहे. आणि साईबाबा त्यांना तसं आरोग्य आणि त्यांचं सगळ्या संपदा त्यांना देईल अशी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करूया. या ठिकाणी सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, परंतु आता या ठिकाणी एक्क्याऐंशी दिव्यांच्या साहाय्याने त्यांचं अभिष्ट चिंतन.
माझ्यापेक्षा आपल्याला बाबूजी सविस्तर सांगतीलच. भाऊ हे दोनदा ग्रामपंचायत सदस्य राहिले. आपल्या शिर्डी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलं.
बाबूजी आणि भाऊ हे दोघं मित्र आहेत. संघाच्या शाखा लावणं म्हणजे ज्या काळामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थिती शाखा लावणंच अवघड होतं, अशा काळात त्यांनी हे काम सुरू केलं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे काम त्यांनी सुरू केलं. त्यावेळेला या ठिकाणी काँग्रेसचं प्राबल्य होतं, दुसरा पक्षच नव्हता. अशा काळात ह्या सर्व मान्यवरांनी काम चालू केलं आणि त्यावेळेला शिर्डी ग्रामपंचायतमध्ये पहिल्या निवडणुकीमध्ये सात सदस्य भारतीय जनता पार्टी निवडून आले, त्यानंतर दहा सदस्य निवडून आले. ही किमया ह्या लोकांनी करून दाखवली. ही देशामध्ये आपण नेहमी आजही अभिमानाने सांगतो की देशभरामध्ये पहिली ग्रामपंचायत बेलापूर आणि दुसरी शिर्डी या ठिकाणी भारतीय जनता पक्ष देशामध्ये पहिल्या सत्ता स्थान जर निर्माण झाली असेल तर या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये बेलापूर आणि शिर्डी सारख्या ठिकाणी पहिल्यांदा भाजपला सत्ता मिळाली आणि त्याचे किमयागार तो चमत्कार करणारे आदरणीय भाऊ आहेत, बाबूजी आहेत. हे ह्या इतिहासामध्ये नोंद करणाऱ्या गोष्टी आहेत, शिर्डीच्या इतिहासामध्ये नोंद करणाऱ्या गोष्टी आहेत. खूप मोठं काम या मान्यवरांनी केलं. आज देशामध्ये भाजपची सत्ता आहे, अनेक राज्यामध्ये सत्ता आहे. अभिमान वाटतो. मी एकदा भाऊंची मुलाखत घ्यायला आलो होतो आम्ही अटल वार्तामध्ये त्यांचा लेख आपण त्यावेळी छापला होता. भाऊने अतिशय सविस्तरपणे आम्हाला हे सगळं सांगितलं की आम्हाला अभिमान वाटतो, आम्ही जे काम केलं, आज देशामध्ये सत्ता आहे, आम्ही काहीतरी खारीचा वाटा त्यावेळेला उचलला, आम्ही काहीतरी काम केलं, आज हे सगळं उभं हे बघून अभिमान वाटतो. हे आनंद त्यांनी व्यक्त केला. ही अशी माणसं या ठिकाणी आहेत. ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना पहिली पाणी पुरवठा योजना यांच्या काळात झाली. तात्या भाऊ आहे, विजय विजय जगताप आहे, त्यांचे वडील होते सोपानराव जगताप पाटील, ते यावेळेला उप उपसरपंच होते. म्हणजे अतिशय भविष्याचा विका विकासात्मक दृष्टिकोन त्या काळामध्ये ही पहिली पाणी पुरवठा योजना पाचशे साडेपाचशे काहीतरी नळ कनेक्शन त्यावेळेला हो नगरपालिकेच्या शेजारी जुनी विहीर होती, तिथं पाण्याची टाकी होती, तिथं पाण्याचे कनेक्शन दिले. नंतर नांदुर्कीला पाणी पुरवठा योजना राबवली, त्यावेळेला एम जी पीच्या माध्यमातून ही योजना राबवली. आजही ती योजना अतिशय सुस्थितीत आहे. अजूनही काही कनेक्शन जुन्या पाईपलाईन लाईनवर चालू आहे गावामध्ये, गावठाणा हद्दीमध्ये. हे काम नाना हिरामन नाना या ठिकाणी आले आहे. हे काम भारतीय जनता पार्टी म्हणून ह्या सर्व मान्यवरांनी केलं.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलं आणि आज त्यांना एक्क्याऐंशी वर्षाच्या वाढदिवसानिमित्त आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. भाऊंना उत्तम आरोग्य मिळो ही साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
ते माध्यमिक शिक्षक होते, त्यांना आम्ही परत घेऊन आलो कारण आम्हाला जोडीदार नव्हते. त्याच्यानंतर त्याने डवाळ्या खंबाळ्याला वीटभट्टी टाकली. वीटभट्टी व्यवस्थित चालत होती, पण आम्ही त्यांना तिथं नाही राहून दिलं, परत शिर्डीत आणलं आणि शिर्डीमध्ये त्यांनी वीटभट्टी टाकली. शिर्डीत वीटभट्टी टाकताना त्यांना बराच त्रास झाला, कारण बहु बहुतेक लोकांनी त्यांना इतका त्रास दिला. आमची संघटना एकदम एक नंबर होते म्हणून ते त्याच्या वेळात त्यांनी भाऊला गेलं. भाऊचं सांगायचं म्हणजे भाऊ क्रिकेट, आमचं क्रिकेट टीम होती त्यावेळेस. आमच्याकडे स्टंप बॅट नव्हते, आम्ही साधे फळकटीने खेळत होतो. मुंबईचे गीत म्हणून एक शिक्ष गीत म्हणून एक होत शिक्ष हे होतं, त्यांनी आम्हाला बॅट वगैरे सगळं दिलं आणि त्यावेळेस पण आम्ही शिकवतो. भाऊ एक नंबरचे बॉलर होते, फास्ट बॉलर होते ते. त्यांचं सांगायचं म्हणजे त्यांची प्रकृती एकदम व्यवस्थित होती. कायम त्यांनी प्रत्येकाच्यात भाग घेतला होता. आणि सुभाष कोतेला सरपंच करायचा त्यांना मोठा वाटा होता त्यांचा, कारण त्यांनी त्यावेळेस एक मताने आमच्या नऊ अधिक आठ असं होतं आणि भाऊ नऊ झाल्यामुळं आमचे सुभाष कोते सरपंच झाले. त्यांचं सांगायचं बरंच आहे आणि बऱ्याच लोकांना काही त्यात बोलायचं आहे. मी एवढंच इथे थांबतो. भाऊला फार फार शुभेच्छा.
भाऊच्या विषयी काय बोलावं आणि काय न बोलावं हेच सूचना. इतकं त्यांनी मला सहकार्य केलं. आम्ही ज्या वेळेला निवडून आलो, निवडून आ येताना सुद्धा त्यांनी खूप खूप कष्ट घेतले, भाऊन प्रयत्न घेतले आणि मला सरपंच खरं त्यांना करायचं होतं की ते शिकलेले होते, मी काही एवढा शिकलेलो नव्हतो, तरी पण त्यांनी म्हण नाही सुभाष कोतेंनाच करा, मी नाही, असं ते एक मोठे म मोठं मन मोठं त्यांचं हे. आणि फार अडचणीतून त्यांनी आपल्या गावात दिवस काढले आणि आज हे जे वैभव दिसतं त्यांच्या प्रामाणिकपणाचं आणि लोकांच्या प्रेमामुळे हे सगळं निर्माण झालं.
मला जास्त आता त्यांच्याविषयी काही आठवण लोक म्हणतात बोला बोला, पण बोलण्यासारखं पुष्कळ आहे, पण त्यांच्याविषयी मला काहीच बोलायचं नाही. त्यांना साईबाबांनी उदंड आयुष्य द्यावं एवढीच साईचरणी प्रार्थना करतो.
चे सत्कार मूर्ती ज्यांच्या एक्क्याऐंशी व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण समज जमलेलो आहोत, या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले या ठिकाणी सर्व मान्यवर, मी महाराष्ट्रात फिरतो साहेब, सर्व छोट्या छोट्या कार्यक्रम असतात, समाज छोटा आहे, त्यामुळं त्या कार्यक्रम फिरत असताना आम्ही बघतो फक्त समाज, परंतु सोनवणे काकांनी समाज बघत असताना इतर समाजाबरोबर राहून जी आपली प्रगती केली, ही प्रगती ह्या सर्व समाजाला एक आदर्श आणि दिशादर्शक आहे. माणूस कसा जगतो, कसा कमवतो यापेक्षा कसा राहतो याला जास्त महत्त्व दिलं जातं. आणि खरोखर माणसं खूप मोठे होतात, परंतु आपल्या प्रपंचाकडे दुर्लक्ष असतं. पण काकांचं तसं नाही. छोटासा व्यवसाय करत असताना आपल्या व्यवसायातून आपल्या मुलांना काहीतरी दिशा दिली पाहिजे. आणि खरोखर आमच्या समाजाला अभिमान आहे की त्यांना राम लक्ष्मण सारखे दोन मुलं दिलेले आहे, संदीप, सुनील. आणि त्यांचा स्वभाव सुद्धा अतिशय गोड, कधी चेहऱ्यावर राग नाही. महाराष्ट्रातून या ठिकाणी साईबाबाच्या दर्शनासाठी येणारे सर्व लोक जेव्हा विचारतात तेव्हा आमच्या पुढे एकच नाव असतं की आमच्या ओळखीचं कोण आहे शिर्डीला, तर सुनील भाऊ आहे, संदीप भाऊ आहे, यांच्याकरता तुमचं दर्शन होईल. आणि खरोखर आजपर्यंत त्यांनी सर्व सेवा केलेली आहे. मी अनेक मान्यवरांना बोलायचं आहे, मी एकच शब्दामध्ये सांगतो की आभाळा आभाळा सावली दे, जमीन म्हणतो पाणी दे, दिवा म्हणतो वात दे, सूर म्हणतो साथ दे. हे शिर्डीच्या साईबाबांना विनंती करतो की आमच्या भीमाशंकर काकांना निरोगी आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे. धन्यवाद.
जेवणाच्या सूचनेनंतर माझं भाषण ठेवलेलं आहे, म्हणजे लोकांच्या जीवात जीव येण्याची व्यवस्था केलेली आहे. जेवण महत्त्वाचं असतं. भीमा आणि मी आम्ही लहानपणापासूनचे दोस्त, त्याच्यामुळं भीमाचे वडील, भीमा, भीमाची मुलं, त्यांची मुलं, म्हणजे त्या चार पिढ्यांचा मी साक्षीदार. म्हणून चारींचं वैशिष्ट्य सांगतो. भीमाशंकरचे वडील वडील हे मूळचे नागड्याचे, येवल्याच्या जवळ गाव आहे ते.
जर दंगल झाली येवल्यामध्ये, आता नाही होत, झाली हे दंड घेऊन निघायचे, त्या दंडाच्या चिरफाळ्या व्हायच्या, इतक्या इतक्या हाणायचे. त्यांचा हा मुलगा, तीच ताकद त्याच्यामध्ये, तोच स्वभाव त्याचा. लहानपणी विटाच्या भट्टीवरती काही पैसे द्यायचे राहिले म्हणून पाच सहा जण आले आणि विटाची भट्टी लुटायला लागले. हा एकटा लढला. मी उशिरा आलो, मी आलो होतो पण मी उशिरा आलो. लढणं हा त्यांचा स्वभाव आहे, संघ हा त्यांचा जीव आहे. वडील आयुष्यभर संघाची खाकी विजार आणि शर्ट घालून राहिले जन्मभर. दुसऱ्या पिढीमध्ये थोडं ते कमी झालं आणि तिसऱ्या पिढीमध्ये गडबड झालेली आहे. अजूनही म्हणतात बाहेर संघाचा आहे म्हणून, पण संघाचा आहे याच्या खुणा दिसत नाहीत, स्पष्ट खुणा दिसत नाहीत. भीमाशंकरचं आयुष्य म्हणजे चढ आणि उतार यांचा संगम आहे. मी साक्षीदार आहे या गोष्टीचा. भीमाने उपाशी दिवस काढलेत आणि बासुंदी शिऱ्याबरोबरही दिवस काढलेत. ती उंची आणि तो खड्डा. नोटांच्या थप्प्याही त्यांनी पाहिल्यात आणि खिशात एक नया पैसा नसताना आठवड्याचे आठवडे काढले. पण ह्या सर्व याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची होती, आपला विचार, आपली भूमिका, आपला व्यवहार याच्यामध्ये त्याने कधीही तडजोड केली नाही, कधीही माघार घेतली नाही. ग्रामपंचायतीमधून बाहेर पडावं आणि विरोधकांना मदत करावी म्हणून किती ऑफर होती, किती ऑफर होती, जाऊ दे, मोठी ऑफर होती. आज आपले डोळे फिरतील इतकी मोठी ऑफर होती, पण भीमा पैशाला नेचला नाही. घराच्या गरिबीनंतरही पैशाला लाजिंदा झाला नाही. आणि त्यानंतरची जी पिढी आहे त्या पिढीच्या बाबतीत काय बोलावं, ते कोणाबरोबर आहेत आणि काय आहेत हे समजत नाही, कसे आहेत हे समजत नाही, नक्की आपल्याबरोबर आहेत का हे समजत नाही, नक्की त्यांच्याबरोबर आहेत का हे समजत नाही. अशी या पिढीने वा वातावरण डगमग डळमळीत करून ठेवले. हे जे वैभव उभं राहिलं आहे याच्या उद्घाटनालाही मी होतो आणि त्यावेळेला मी वापरलेला शब्द मला अजून आठवतो. भीमाने आपल्या कष्टामधून हा एक ताजमहाल उभा केला आहे.
हा ताजमहाल उभा करण्यापूर्वी भाड्याचं घरही त्यांनी पाहिलेलं आहे आणि हा ताजमहालही त्यांनी पाहिलेला आहे. म्हणून जीवनाच्या चढामध्ये, जीवनाच्या उतारामध्ये मी त्याचा साथीदार आहे किंवा तो माझा साथीदार आहे. आम्ही एकमेकाचा हात धरून, एकमेकाचं बोट धरून आयुष्यात एवढी हे पार केली. आता पूर्ण ढळावावरती आहोत. आता काही फार राहिलेलं नाही. कधी त्याची बातमी येईल का माझी बातमी येईल सांगता येत नाही. आणि पूर्वी शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये कोणाच्या घरात काय भाजी केली हे कळायचं. आता कोणाचं कोण मेलं हे सहा महिन्यांनी कळतं, कारण लोकांना कोणाशी घेणं देणंच राहिलं नाही. पूर्वी माणसाला माणूस भेटला, शिर्डीपुरतं बोलतो मी, माणसाला माणूस भेटला तर नमस्कार करायचा, मोठा भेटला तर लहानाला काय, अरे कुठे गेला होता, काय करून जात तुझा बाप, घरीच आहे का, विचारायचा. आता एकमेकाकडे पाहत जात, तोंड उघडायला बंदी आहे, बोलत नाही. शिर्डीमध्ये पैसा येत गेला, पण माणुसकी बर्फ वितळाव तशी वितळत गेली. शिर्डीमध्ये मातीची घरं होती, साधी लाकडी फळ्यांची घरं होती, पाचटाच्या झोपड्या होत्या, पण त्याच्यात माणसं राहत होती. आज सो आज कोणाकडे जा, दोन मध्ये घरचं सहज सापडतं, सहज संडास बाथरूम सहज सापडतं, पण हात पाय कान नाक डोळे असतात, पण माणूस सापडत नाही. ही शिर्डीची परिस्थिती झालेली आहे. हे गाव निर्भय होतं, हे गाव निर्भय होतं, अक्षरशः निर्भय होतं. आज कोणाकडे गेलं जर बोल, मी बरं का तुमचं काम करीन, पण माझी एक अट आहे. काय? माझं नाव नका सांगू कोणाला. आता तुझं नाव नाही सांगायचं, तू काम करील याची काय खात्री करून घ्यायची भाऊ? मी गुपचूप काम करीन. अरे तू गुपचूप काम करीन, तू कोणाचा मेंढा आहे, कोणाचा कांदा आहे, कोणाचं घेऊन खाल्लं, कोणाचं बुडवलं, कोणाचं लुबाडलं. पण या दहा वर्षामध्ये अशी भीती निर्माण केलेली या गावामध्ये की गावातला नऊ नव्वद टक्के वर्ग भयभीत. माझं नाव नका सांगू आणि मी पुढे येणार नाही. काय आम्ही दोघं इतक्या धटिंगपणे जायचो, डी एस पी आलेला, डी एस पी आला त्यावेळेला गावात चोऱ्या होत होत्या. त्यांनी डी एस पीने मिटिंग बोलवली. छोटं गाव, आता खूप मोठं झालं आहे, छोटं गाव. मिटिंग बसली. आता डी एस पी साहेब खुर्चीवर, आम्ही आपले आम घरचे साहेब, आम्ही आपल्या जमिनीवर. झाली सुरुवात. एक दोन साहेब माझ्या बायकोचं मंगळसूत्र गेलं. मंगळसूत्र घालायचंच नाही. शाब्बास, मंगळसूत्र गेलं तर त्या बाईचं सौभाग्यच काढून वापरायचं नाही. साहेब माझं ना खळ्यातून पोतं गेलं, खळं करायचंच नाही साहेब सांगायचं. बारावकर नाव होतं त्यांचं. मी चार पाच वेळेला ऐकलं आणि दोघं लहान होतो, आम्ही दोघे लहान होतो. खाट करून उठलो मी आणि म्हटलं, साहेब एक काम करा ना तुम्ही, हे अंगावरचे कपडे काढून टाका आणि पगार बंद करा, आम्ही करून घेऊ आमचं करायचं ते. तुम्ही कोणाशी बोलता? तुमच्याशी बोलतो साहेब, खाकी कपडे घातलेल्या अधिकाऱ्याशी बोलतो. ही बोलायची पद्धत आहे का? म्हटलं तुमची सांगायची पद्धत आहे का? बाईने मंगळसूत्र घालायचं नाही, चोरी जातं म्हणून ही पद्धत आहे सांगायची. दोन चार पोलीस धावले, साहेबांशी असं नाही बोलायचं, साहेबांनी असं नाही बोलायचं. पहिल्यांदा साहेबाला शिकवा. जोडीदार हा इतकं धटिंग गाव होतं आमचं. पण आज ते मांजरालाही भीतात आणि उंदरालाही भीतात. उंदीर चावला तर काय करायचं? काय नाही करायचं, उंदीर मारून टाकायचं. काय डॉक्टर इंजेक्शन दिलं तर ठीक, नाही दिलं तर काही मरत नाही माणूस. मी यासाठी सांगितलं की आम्ही एक वेगळं आयुष्य जगलो. आज या दहा पंधरा वर्षामध्ये वेगळं आयुष्य समोर येत आहे, वेदनादायक आयुष्य येत आहे. परंतु या शर्थीनं हे साईबाबांचं गाव, हे पुण्याचं गाव, हे धर्माचं गाव, हे दानाचं गाव, इथं पुन्हा मूळ परिस्थिती निर्माण करण्याच्या जिद्दीनं पुन्हा ती शिर्डी पैशाने कमी असेल पण माणुसकीने आणि सामर्थ्याने भरलेली शिर्डी उभी करण्यासाठी आम्ही प्रयत्न आहोत. त्या तमाम भीमाच्या एक्क्याऐंशी वर्षाच्या शुभेच्छा देताना मी हेच म्हणेन, बोलायला समर्थ, वागायला समर्थ आणि येईल त्या गोष्टीला तोंड द्यायला समर्थ अशा या माझ्या मित्राला साईबाबा दीर्घ आयुष्य देवो आणि आणि त्यांना शारीरिक व्याधी न होता पुरुषार्थी जीवन मिळो हीच प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. डॉक्टर एकनाथ डोणकर दोन शब्दात शुभेच्छा.
आजचे सत्कारमूर्ती भीमाभाऊ आणि व्यासपीठावर बसले सर्व त्यांचे सहकारी प्रतिष्ठित आणि समोर बसलेले सर्व प्रतिष्ठित आणि नातेवाईक, आज या ठिकाणी भाऊने एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण केले आहे. त्यांचं एकच सांगेल, वेळ खूप झालेला आहे, तर त्यांनी कुटुंबाला अगोदर जपलं. आपलं कुटुंब हे सर्वांना बरोबर घेऊन यांच्या दूरदृष्टीमुळे आज या चांगल्या जागेमध्ये सर्व भावांना त्यांनी एकत्रित आणलं, एका ठिकाणी सर्वांची व्यवस्था केली, हे सर्वात महत्त्वाचं. आणि त्यानंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी जी काही प्रगती केली आपण आपल्या डोळ्यांनी बघतोच आहोत. त्यांना इथून पुढील आयुष्य हे अतिशय चांगलं जावो, त्याचप्रमाणे त्यांनी शंभरावीसुद्धा पूर्ण करावी अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो थांबतो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली, एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस.